Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी राष्ट्रसेवेचे व्रत अंगीकारले. वैभवशाली राष्ट्र बनण्यासाठी युवकांची भूमिका महत्त्वाची आहे. याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यातील गावखेडं समृद्ध बनवण्यासाठी तरुणांनी योगदान द्यायला हवं, असं मत राज्याचे मंत्री तथा सोलापूरचे दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं. बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या 482 एकर परिसरात उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार साखळी शिबिराचं उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. या प्रसंगी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, विद्यापीठ विकास प्रबोधनचे अभिजित पाटील, सिनेट सदस्य चन्नवीर बंकूर, सुदर्शन यादव, महेश घागरे यांची उपस्थिती होती. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत केलं. आमदार देशमुख म्हणाले, कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी दरवर्षी 1 लाख वृक्ष लागवड करण्याचा घेतलेला ध्यास कौतुकास्पद आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून हे कार्य घडते, ही प्रशंसनीय बाब आहे. तरुणांनी समाज, देशविकासासाठी कार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या माध्यमातून पुढील 5 वर्षात 5 लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्पही केला आहे. यंदा पहिल्या वर्षी 1 लाख वृक्ष लागवड करण्यात येणार असून त्यातली 50,000पेक्षा अधिक झाडं लावल्याचं त्यांनी सांगितलं. यामध्ये आंबा, चिकू, स्वीट मोहगणी, बांबू आदी फळझाडं आणि औषधी वनस्पतींचा समावेश आहे. साखळी शिबिरात Hirachand Nemchand college, pharmacy college, Laxmibai Bhaurao Patil महिला महाविद्यालय, सिंहगड कॉलेज, DAV Velankar महाविद्यालयाचा समावेश आहे.